गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. राज्यात पुढच्या काही दिवसांमध्ये कधीही विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. याच पार्श्वभूमीवर अनेक नेते आपल्या सोयीचा आणि विजयाची खात्री असलेल्या पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत किंवा तसा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याविषयी बोलायचं झालं तर नुकताच भाजपच्या आणि विशेष म्हणजे devendra fadnavis यांच्या मर्जीतल्या नेत्यानं म्हणजे समरजित सिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करून तुतारी हाती घेतली. तसा निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघात होऊ पाहतोय. पुन्हा एकदा भाजपला इथं झटका बसण्याची शक्यता आहे. भाजपचे नेते शिवाजीराव पाटील हे शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी आता जोर धरलाय. त्यामुळं भाजपला कोल्हापूरमध्ये खिंडार पडणार का, चंदगडमध्ये कागलची पूनरावृत्ती होणार का, याविषयीच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येईल तशी राज्यातील घडामोडींना वेग येतोय. विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी अनेक जण शरद पवारांची भेट घेत असल्याचं दिसत आहे. तसे अनेक जण शरद पवारांकडे घरवापसी करत असल्याचंही चित्र आहे. यातच काल माढ्याचे आमदार बबन शिंदे तसेच भोसरीचे माजी आमदार व ajit pawar गटाचे नेते विलास लांडे यांच्यासह अनेक नेत्यांनी शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतल्यानं राज्यात चर्चांना आता उधाण आलंय. कोल्हापूरच्या चंदगड विधानसभा मतदारसंघात देखील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या हालचाली घडत आहेत. चंदगडचे भाजपचे नेते शिवाजीराव पाटील यांच्यासोबत शरद पवारांच्या पक्षाकडून संपर्क झाला असून शिवाजीराव पाटील हे शरद पवारांच्या पक्षात येण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात भाजपला पुन्हा खिंडार पडण्याची शक्यता आहे. नेत्यांमधील नाराजी दूर करण्याबाबत devendra fadnavis आणि भाजपचे इतर वरिष्ठ नेते कमी पडतायत का, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवारांच्या पक्षाचा आत्मविश्वास वाढला असून लोकांचाही त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवारांच्या पक्षात इन्कमिंग वाढण्याची दाट शक्यता आहे. समरजित सिंह घाटगे यांच्याप्रमाणे शिवाजीराव पाटील हे देखील उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. चंदगडमध्ये राजेश नरसिंहराव पाटील हे राष्ट्रवादीचे ajit pawar गटाचे आमदार आहेत. त्यामुळं शिवाजीराव पाटील यांनी तुतारी हाती घेतली तर तिथे शरद पवारांची राष्ट्रवादी व अजित पवारांची राष्ट्रवादी अशी रंगतदार लढत होऊ शकते. आता भाजपकडून याबाबत नेमकी काय रणनीती आखली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाजीराव पाटील हे sharad pawar गटामध्ये प्रवेश करत असल्याची चर्चा होऊ लागल्यानं भाजपचे कार्यकर्ते चिंतेत असून भाजप नेतृत्व कोल्हापूर जिल्ह्यात लक्ष देणार आहे की नाही असा सवाल सर्वसामान्य कार्यकर्ते विचारतायत. तसेच शिवाजीराव पाटील यांनी आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत व devendra fadnavis याबाबत निर्णय घेतील असंही ते म्हणतायत. आता चंदगड विधानसभा मतदारसंघाचा इतिहास काय सांगतो ते पाहूयात.
या मतदारसंघामध्ये 2009च्या झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे कृष्णराव देसाई हे आमदार म्हणून निवडून आले. त्यांना 64,194 एवढी मतं मिळाली. त्यांच्या विरुद्ध असलेले जनसुराज्य शक्तीचे गोपाळ पाटील यांना 58,862 मतं मिळाली व त्यांचा 5,332 मतांनी पराभव झाला. त्यानंतर 2014च्या झालेल्या निवडणुकीमध्ये कृष्णराव देसाई यांची पत्नी संध्यादेवी देसाई या निवडणुकीला उभ्या होत्या. त्यांना 51,599 एवढी मतं मिळाली व त्यांच्या विरोधात असलेले शिवसेनेचे नरसिंहराव पाटील यांना 43,400 एवढी मतं मिळाली, परंतु त्यांचा 8,199 मतांनी पराभव झाला. त्यानंतर 2019 झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे राजेश पाटील हे आमदार म्हणून निवडून आले व त्यांना 55,558 एवढी मतं मिळाली व त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले शिवाजीराव पाटील यांना 51,173 एवढी मतं मिळाली. अवघ्या 4,385 मतांनी शिवाजीराव पाटलांचा पराभव झाला होता. त्यामुळे यावेळी तुतारीवरती शिवाजीराव पाटील लढले तर त्यांचा विजय निश्चित होईल अशी चर्चा आहे. 2019 झालेल्या निवडणुकीत पराभव झाल्यानं खचून न जाता शिवाजीराव पाटील यांनी दुसऱ्या दिवसापासून मतदारसंघात जोमानं काम सुरू केलं. त्यामुळे जनतेच्या अपेक्षा वाढल्या आहेत असं शिवाजीराव पाटील यांनी सांगितलंय. आता शिवाजीराव पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार अशी चर्चा होत असल्यामुळे भाजपकडून याबाबत नेमकी काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर शिवाजीराव पाटील हे शरद पवारांसोबत आले तर महाविकास आघाडीला नक्कीच त्याचा मोठा फायदा होईल असं राजकीय जाणकार सांगतायत. कोल्हापूर जिल्ह्यात भाजपला लागलेली गळती थांबवण्यास भाजप नेतृत्व यशस्वी होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि For The People चॅनलला फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।